नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोठी भेट. सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाच्या रकमेमध्ये मोठी वाढ, तर शासन आदेश निर्गमित. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. भारत सरकारच्या कार्मिक, सार्वजनिक तक्रार, निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतनधारकांच्या कल्याण विभागाकडून ऑफिस मेमोरेंडम निर्गमित करून केंद्र सरकारच्या उपदानाची रक्कम वाढविण्यात आलेली आहे. सदरच्या आदेशानुसार आता केंद्र सरकारच्या उपदानाची कमाल मर्यादेमध्ये वाढ करून महागाई भत्ताचे दर 50%पर्यंत पोहोचवणे तसेच सातव्या वेतन आयोगाच्या करण्यात आलेल्या शिफारशींची अंमलबजावणी करण्याबाबत निर्देशही देण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारच्या दिनांक 12 मार्च 2024 रोजीच्या ऑफिस मेमोरेंडमनुसार आता महागाई भत्त्याचे दर हे 50% करण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारच्या सातव्या वेतन आयोगानुसार करण्यात आलेल्या शिफारशीनुसार डीएचे दर 50% पोहोचल्यानंतर सेवानिवृत्ती उपदानाच्या रकमेमध्ये सुद्धा वाढ करणे नियोजित होते. आता त्यानुसार केंद्रीय नागरी सेवा नियम 2021 अंतर्गत सेवानिवृत्ती उपदान तर मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेमध्ये 1 जानेवारी 2024 पासून वाढ करण्यात आलेली आहे. सदर परिपत्रकानुसार दिनांक 1/1/2024 पासून सेवानिवृत्ती उपदानाच्या कमाल मर्यादेमध्ये 20 लाख रुपयेवरून 25 लाख रुपये इतकी वाढ करण्यात आलेली आहे. याबाबत केंद्र सरकारच्या अधीनस्थ सर्व लेखा, वेतन आणि लेखा कार्यालय तसेच त्यांच्या अधीनस्थ कार्यालयांच्या निदर्शनास आणून देण्याचे निर्देशसुद्धा सदर परिपत्रकानुसार देण्यात आलेले आहे. या निर्णयामुळे आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. याबाबत केंद्र सरकारमार्फत दिनांक 30/5/2024 रोजी सविस्तर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी रहा. नमस्कार.